नमस्कार शेतकरी बांधवांनो, Future Information Tech YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे. लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपला जो काही महसूल विभाग आहे, महसूल विभाग इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर ॲप्लिकेशनचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तर आपला अमरावती विभाग येते. अमरावती विभागावरती सिलेक्ट करून ते ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर यानंतर इथं तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता शेतकऱ्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकऱ्यांनी ही चूक करायची नाही आहे. तर ज्यांनी कोणी नवीन खातेदार नोंदणी केलेली नसेल तर लगेच करून घ्या. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून किंवा नवीन जर नोंदणी करायची असेल तर इथं तुम्हाला नवीन नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊ. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आपण आपला जे काही सांकेतिक नंबर आलेला आहे ते टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जर आपला Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं आपला जो काही विभाग आहे, आपला जो काही जिल्हा आहे, जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा, त्यानंतर गावाचे नाव. तर इथून तुम्ही खातेदाराची नोंदणी करू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर इथून आपण खातेदाराचे नाव इथे सिलेक्ट केलेलं आहे, ते इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. <clears throat> क्लिक केल्यानंतर आता आपण ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन झालेलो आहोत. तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्या पिकाची जी काही त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, ती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरती तुम्हाला शेतकऱ्याचे नाव दिसेल, तारीख दिसेल. त्यानंतर पिकाची माहिती यावर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या पिकाची माहिती नोंदवली की नाही ते चेक करू शकता. सर्वप्रथम आपल्याला खाते क्रमांक, गट क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. तर इथं दोन सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमचं किती क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे येऊन जाईल. हंगाम आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण क जे काही खाते नंबर आणि सर्वे नंबर सिलेक्ट केलेला आहे. तर इथं आपलं पडीत किती आहे ते दाखवत आहे. तर आपण टोटल क्षेत्र तीन पॉईंट तीस आहे. तर इथं पिकाचा वर्ग, तर यामध्ये आपलं एक पीक असेल तर एक पीक सिलेक्ट करा. जर एका पिकापेक्षा जर जास्त पीक असेल तर मिश्र पीक सिलेक्ट करा. तर खालचं काहीच ऑप्शन सिलेक्ट करायचं नाही, फक्त दोन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करा एकापेक्षा एका पिकापेक्षा जर जास्त पीक असेल तर. त्यानंतर एका मुख्य पीक, तर आता तुम्ही जर शेतामध्ये कापूस असेल, तूर असेल, जेवढ्याचं जास्ती क्षेत्र ज्याचं टाकलेलं आहे ते मुख्य पीक तुम्हाला त्याचं सिलेक्ट करायचं आहे.
तर यामध्ये तुम्ही सोयाबीनसुद्धा मुख्य करू शकता. तर मुख्य पीक आपण सोयाबीन केलेलं आहे, तर इथं एक पॉईंट तीस आपण टाकून देऊ. त्यानंतर तारीख टाकायची आहे. तर डेमोसाठी मी एखादी तारीख इथं टाकत आहे. तुम्ही तुमच्या माहितीनुसार तुम्ही तुमची माहिती भरायची आहे. त्यानंतर दुसरा आपण इथं कापूस सिलेक्ट करू. तर मी एखादा कापसाचा जो काय आहे कापूस इथून सिलेक्ट करून घेत आहे. कापूस सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला डेट टाकायची आहे. त्यानंतर किती क्षेत्र टाकलेलं आहे ते टाकायचं आहे. तर आता खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर आता यामध्ये आपण दोनच पीक ॲड केलं, नंतर एक पीक ॲड करणार आहे. तर तुम्ही यामधून पिकं दोन असेल तीन असेल ते ॲड करू शकता. जर तुमच्या शेतामध्ये जलसिंचनाचे साधन काहीच नाही तर कोरडवाहू सिलेक्ट करा. जर खाजगी कालवा, सरकारी कालवा, बोरवेल, विहीर, तलाव, बंधारा, जलसिंचन, उपसा सिंचन, कालवा सिंचन, सहकारी सिंचन, अन्य सर्वेमधील विहीर, अन्य सर्वेमधील बोरवेल, जे की तुमच्या सातबारावर पाहिजे असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. डेमोसाठी जर तुम्ही इथं विहीर सिलेक्ट केलं तर तुम्हाला सिंचनाचा प्रकार विचारण्यात येईल. तर त्यामध्ये तुम्हाला तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथं जलसिंचनाची पद्धत, ठिबक सिंचन तुम्ही कोणत्या एखाद्यामधून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण कोरडवाहू आहे, इथं कोरडवाहू सिलेक्ट करू. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग येईल. ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर इथं थोडं लोडिंग येईल, जे काही ॲक्सेप्ट करायचे आहे सर्व. तर इथून आपले जे काही डिटेल्स आहे ते पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आता. तर इथं काहीच करायचं नाही, तुम्हाला क्षेत्र दाखवेल किती काय किती अंतरावर आहात तुम्ही ते. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पिकाचा, आता दोन पिके ॲड केले होते आपण, एक कापूस आणि एक सोयाबीन. तर त्या पिकाचा मी इथं फोटो अपलोड करत आहे. तर कॅमेरा सुरू झाला.